पासून अतिवृष्टीने नुकसान अतिशय नुकसान झालेलं आहे.
त्यांचं आम्हाला असं म्हणणं आहे की कारखानदारांनी लवकर पहिल्या प्रोग्राममध्ये ऊस
शेतकऱ्यांचे नुकसान किती प्रमाण झालं हे पाहण्यासाठी
कारखानदारांना पहिलं महत्व हीच द्यायला दादा.
बाकी काही नाही.
आमदार
रोहित दादा पवार.
रोहित पवार आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. सकाळपासून त्यांनी दौरा सुरू केलेला आहे. आता साडेनऊ वाजता हे दौऱ्यावरती आहेत. अ, सबंध जिल्हाभर तुम्ही दौरे करताय, पाहताय नुकसान किती झालेलं आहे?
नाही, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. इथं असणारे आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे असतील, तालुक्याचे असतील, यांना आदरणीय पवार साहेब आणि शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लोकात जाऊ, लोकांकडे जाऊन
आता बाय काय नाही, थांबा आता. आपण केलं काय
हम्म.
त्यांच्या अडचणी समजून घ्या. आणि जेव्हा केव्हा आम्ही सर्वजण, म्हणजे आम्हालाही साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही जाऊन लोकांना भेटा, आल्यानंतर त्यांचे सगळे विषय भेटून समजून आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहोत. आणि आता तालुका तालुक्याला जाऊन शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत, समजा बऱ्याच ठिकाणी शेत खरडून गेलेलं आहे, मग त्याच्यामध्ये निकष काय आहेत हे कोणाला कोणाला माहीत नाही. मग लगेच तिथलं तिथं तहसीलदारांना तर कोणाला तरी फोन करून मग ते काय कन्फ्युजन असेल तर ते मिटवायचं. या गोष्टीवर आत्ता आम्ही सर्वजण फोकस देत आहोत. पण लोकांना अडचणी काय आहेत, जसं की आता शेतकऱ्याला जशा अडचणी आहेत तशा मजुराला सुद्धा अडचणी आहेत. तर या दोन विषयावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. प्रशासन बऱ्याच गावांमध्ये चांगलं काम करत आहे, पण ठराविक गावामध्ये अडचण नक्कीच आहे. मग ती अडचण आम्ही तहसीलदार आणि प्रांताला सांगून सोडवतोय. विषय एवढाच आहे की राज्य पातळीवर हे सगळे जे नेते आहेत, जे आज सत्तेत आहेत, ते मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहेत असं जाणवतं.
हम्म.
झालं असं आहे की जेव्हा अधि अधिवेशन चालू होतं तेव्हा आम्ही मुद्दा मांडला होता की विमा कंपनीला जे काय पाच निकष आहेत त्यातले चार निकष आता तुम्ही काढलेले आहेत आणि ते चार निकष काढल्यामुळे ऐंशी टक्के शेतकऱ्याला नुकसान होणार आहे आणि ते झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता जर निकष असते तर सोयाबीन शेतकऱ्याला बावन्न ते चोपन्न हजार रुपये हेक्टरी मिळाले असते आणि ते निकष काढल्यामुळे त्यांना एक रुपयासुद्धा विमा कंपनीकडनं मिळणार नाही.
हम्म. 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 हम्म.
आता सरकार काय म्हणतंय, नवीन निकषाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आम्ही देऊ.
हम्म.
आता साडेआठ हजारमध्ये या शेतकऱ्याचं काय होणार आहे?
हम्म. हम्म.
त्यामुळे मग आमच्या सगळ्यांची मागणी आहे की एक तर तुम्ही सरसकट पंचनामे करा, त्याच्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर
हम्म. हम्म.
लय झाले काय?
करा आणि हेक्टरी आमच्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये तुम्ही द्या.
हम्म.
कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ आणि मजुराच्या बाबतीत सुद्धा विचार व्हावा.
अ, कधी नव्हे तेवढा पाऊस पडलेला आहे. अतिवृष्टी भयानक झालेली आहे. शब्दाच्या पलीकडं अ, परिस्थिती आपण पाहिलेली आहे. मात्र असं वाटतं का की सरकार शब्दाचा फक्त खेळ खेळते म्हणून?
शंभर टक्के शब्दाचा खेळ खेळत आहे. आता ते काय म्हणतात, देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट आहे आजचं, ते म्हणाले की ओला दुष्काळ असं काही नसतंच.
हम्म. हम्म.
मग आता तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही स्टेटमेंट देत होता की ओला दुष्काळ जाहीर करा, म्हणजे तुम्ही विरोधात होता म्हणून मुद्दामून खोटं बोलत होता का, हे लोकांना तिथं तुम्ही सांगावं.
हम्म. हम्म.
त्यांनी एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना की ओला दुष्काळ जाहीर करा.
हम्म.
आता ओला दुष्काळ जाहीर करा त्यावेळेस तुम्ही बोलत होता आणि आज तुम्ही मुख्यमंत्री असताना तसं काय नसतंच असं जर तुम्ही सांगत असताल तर आज तरी खोटं बोलताना त्यावेळेस तरी खोटं बोलताय.
हम्म.
त्यामुळे अशा पद्धतीने शब्दाचा खेळ करून काही उपयोग नसतो. खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्याला मदत ही लवकरात लवकर तिथं दिलीच गेली पाहिजे.
अ, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्य.
अ, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की सगळ्या प्रकारचे सोंग करता येतात, मात्र पैशाचे सोंग करता येत नाही.
आता त्याने ते स्टेटमेंट तिथं वापरलं असलं, पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं या सरकारच्या मदतीने शक्तिमार्ग जो आहे तो तसा सत्तर कोटी रुपये पर किलोमीटरला व्हायला पाहिजे, कारण गडकरी साहेब तसाच रस्ता आठ लेनचा सत्तर कोटीमध्ये करत आहेत.
हं. हं.
पण हे राज्य सरकार नॅशनल हायवेपेक्षा छोटा रस्ता सहा लेनचा ते एकशे चाळीस कोटी रुपये पर किलोमीटरला करत आहेत.
हं. हं.
आठशे किलोमीटरचा फरक काढला तर छप्पन हजार कोटी रुपये कोणाच्या खिशात चालले आहेत?
हं.
त्यामुळे एका बाजूला तुम्ही मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन त्यातून पैसे काढताय, मलिदा खाताय, आणि जेव्हा शेतकऱ्याची वेळ येते तेव्हा तुम्ही, नाही तर कष्टकऱ्याची वेळ येते तेव्हा तुम्ही म्हणता आमच्या तिजोऱ्या मोकळ्या झाल्यात.
हं.
म्हणजे हे थोडंसं कुठंतरी सोयीचं राजकारण करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
आता शेतकऱ्यांचं म्हणणं येते की आता शब्दाचे खेळ बस झाले, आता तात्काळ हातामध्ये आलं पाहिजे, कारण की आता दिवाळी समोर आलेली आहे, हात तोंडाच्या सगळा घास निघून गेलेला आहे.
ते आमचं सुद्धा मत आहे की आता शब्दाचा खेळ तुम्ही संपवा, पण हे सरकार काय ते संपवणार आहे.
हं.
आता बघा, शेतकरी विनंती करतोय आणि कुठल्या समाजाच्या, सगळ्या समाजात शेतकरी अडचणी आहेत, हिंदू अडचणीत आहेत, मुस्लिम अडचणीत आहेत, ओबीसी अडचणीत आहेत, मराठा अडचणीत आहे, एस सी अडचणीत आहे, एस टी.
हो. नक्की.
आता आम्ही काय म्हणतो, आमचा बळीराजा अडचणीत आहे तर बहुजन समाजाचा आहे.
नक्की.
पण जेव्हा बहुजन समाजाचा बळीराजा आता रस्त्यावर उतरायला तयार आहे तेव्हाच तुम्ही जर बघितलं तर मुद्दामून काही सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं I love Mohammed आणि I love Mahadev अशा काहीतरी सुरू केलेलं आहे.
हं. हं.
आणि तिथं पडळकरांच्या मोठ्या सभा सुरू आहेत, त्यात ते काहीतरी खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत.
हं.
म्हणजे सगळ्या मीडियाचं लक्ष हे या विषयाकडे न जाता दुसऱ्या विषयाकडे जावं आणि आमच्या शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला आणि मजुराला वाऱ्यावर सोडण्यात यावं असं काहीतरी खेळी या सरकारची आहे. पण लोकंसुद्धा हुशार आहेत आणि मराठी मीडिया खास करून हुशार झालेला आहे.
आपली आता काय असणारी भूमिका या माध्यमातून?
त्यामुळे आता लोकात जाऊन आम्ही फक्त विषय समजून घेतोय, जिथं मिळेल तिथं. जसं सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना मिळून
एक मिनिटच घेतो, एकच मिनिट, दोन मिनिट घेतो मी.
हं.
ते शेतकऱ्यांशी बोलून मुद्दे काढले होते, तेच मुद्दे आम्ही तिथं दिले. आणि मग दुपारच्या सत्रामध्ये बीड जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना संदीप भैया आमचे जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर तिथं आम्ही पत्र दिलेलं आहे.
हं. हं.
आणि येता जाता आता शेतकऱ्यांना भेटणं, त्यांचे विषय समजून घेणं. आता बघा, तसं बघितलं तर आठ गावामध्ये जायचं होतं, पण आत्तापर्यंत माझ्याकडनं आता अठरा गावं झालेली आहेत.
हं.
पण जिथं कुठं कुणी हात करेल तिथं थांबायचं, त्यांना विचारायचं काय अडचण आहे, ती आमची विचारसरणी आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
शेवटचा प्रश्न असणार आहे. अ, सरकार म्हणते की आता मी मदत पोहोचवायला सुरुवात केलेली आहे, धान्य पण वाटप करायला सुरुवात झालेली आहे, मात्र काही गावामध्ये असे ठिकाण आहेत की अद्याप पंचनामे झालेच नाहीत, म्हणजे तिथं अ, प्रशासनाचा एकही माणूस पोहोचला नाही, मग त्या लोकांना तर मदत दूरच गोष्ट आहे.
एक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब जे म्हणतात की पैसे द्यायला सुरुवात केली, ते तर बावीसशे कोटी रुपयाच्या बद्दल बोलत असतील तर ते चार महिन्यापूर्वी जे नुकसान झालं त्याच्यातून हे तो सुद्धा अपुरा आहे. आता हे बावीसशे कोटी रुपये किती शेतकऱ्यांना देत आहेत, तर एकतीस लाख शेतकऱ्यांना देतात.
एकतीस लाख शेतकऱ्याला तुम्ही बावीस को बावीसशे कोटी देत असाल तर प्रत्येक शेतकऱ्याला सात हजार रुपये आले.
हम्म.
आता सात हजार रुपयामध्ये एका शेतकऱ्याला सात हजार, सात हजारमध्ये आता गाडीचा टायरसुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग तिथं तुम्ही टिमकी वाजवता आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी आज वाट बघतोय की तिथं पंचनामे व्हावेत आणि पंचनामेपेक्षा ते वाट बघत आहेत की सरकार घोषणा काय करते.
हम्म. हम्म. हम्म.
पंजाबमध्ये सोळाशे कोटी केंद्र सरकारने दिली, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये हेक्टरी तिथं मदत देत आहेत पूरग्रस्तांना.
हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त टॅक्सचा पैसा केंद्राला देतो. आमच्या शेतकऱ्यालाच गेल्या आठ वर्षामध्ये एक लाख कोटी रुपये जी एस टी दिलेला आहे.
हम्म.
आणि मग आमचाच शेतकरी आणि महाराष्ट्रच वाट का बघितली पाहिजे?
हम्म.
गेल्यावर तिथं वादळ आलं होतं तेव्हा प्रधानमंत्री साहेब विमानाने गुजरातमध्ये फिरले, एक हजार कोटी दोन हजार बावीसला ॲडव्हान्समध्ये पैसा दिला दहा दिवसात. महाराष्ट्राला काहीच मिळालं नव्हतं.
हम्म.
अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारचं पथक आलेलं नाही. गेल्या वेळेस सांगली कोल्हापूरमध्ये नुकसान झालं होतं, चार महिन्यानंतर आलं होतं पाणी बघायला.
हम्म.
आता इथंच तसं करणार आहात का? मग कुठेतरी हे सरकार उदासीन आहे. त्यांना असं वाटतं की वेगळे काहीतरी विषय काढून जातीवाद धर्मवाद करून लोकांचं आणि मीडियाचं लक्ष बाजूला सरकू शकतो. पण आज जीवन मरणाचा विषय आहे, त्यामुळे लोक ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत.
हम्म.
त्यामुळे सरकारने अजून या लोकांचा लोकांच्या याची वाट बघू नये, नाही तर उद्रेक होईल. आम्ही आम्हाला पवार साहेबांनी सांगितलं दहा बारा तारखेपर्यंत थांबा, सरकार काय करते बघा, नाही तर रस्ता उतरा.
तर आमदार रोहित पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की.